नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, तालुका कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून एक जाहीर सूचना काढण्यात आली आहे, ज्यामध्ये असे लिहिले आहे की सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की कृषी विभागाच्या PM किसान, पीक विमा, महाडीबीटी पोर्टलवरील योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थातच पोकरा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, पीक कर्ज यांसारख्या इतर सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID काढणे सर्व शेतकरी बांधवांना बंधनकारक असणार आहे. बांधवांनो, जर तुम्हाला PM किसान, पीक विमा, महाडीबीटी पोर्टलवरील योजना, पोकरा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, पीक कर्ज यांसारख्या इतर योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID काढावंच लागणार आहे आणि ते शासनानं बंधनकारक केलेलं आहे. तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक 31 मार्च 2025पर्यंत जवळच्या CSC केंद्रावर जाऊन आपला शेतकरी ओळख क्रमांक लवकरात लवकर तयार करून घ्यावा. बांधवांनो, लवकरात लवकर तुमचा farmer ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घ्या. तुम्हाला वेगवेगळ्या योजनांसाठी याचा लाभ होणार आहे.